नमस्कार. शुगर कमी करण्यासाठी काही महत्त्वाच्या सवयी आणि उपाय अवलंबल्यास तुमच्या रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवता येऊ शकते. 1. आहारावर नियंत्रण ठेवा. साखर आणि गोड पदार्थ टाळा. साखर, गूळ, मिठाई, सॉफ्ट ड्रिंक्स टाळा. संपूर्ण धान्य म्हणजे होल ग्रेन्स, ज्वारी, नाचणी, ओट्स, ब्राऊन राईस यांचा समावेश करा. हिरव्या भाज्या आणि फळे, कारली, दोडका, दुधी, पालक, आवळा, जांभूळ उपयुक्त. फळे निवडताना काळजी घ्या. कमी साखर असलेली फळे जसे की पेरू, सफरचंद, पपई. 2. नियमित व्यायाम. दररोज 30 मिनिटे चालणे, योगासने, प्राणायाम. वॉकिंग, सायकलिंग, पोहणे यासारख्या हलक्या व्यायामाचा फायदा होतो. 3. वजन नियंत्रणात ठेवा. जास्त वजन असेल तर बॉडी मास इंडेक्स BMI 25च्या खाली ठेवण्याचा प्रयत्न करा. 4. पुरेशी झोप घ्या. दररोज 7 ते 8 तास झोप आवश्यक. झोप कमी झाल्यास इन्सुलिनची कार्यक्षमता कमी होते. 5. तणाव कमी करा. ध्यान, योग, प्राणायाम यामुळे तणाव नियंत्रणात राहतो. 6. औषधं नियमित घ्या. डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर घ्या. ग्लुकोज लेवलची नियमित तपासणी करा. 7. घरगुती उपाय डॉक्टरांच्या सल्ल्याने. कारल्याचा रस, मेथी दाणे भिजवून सकाळी रिकाम्या पोटी घेणे, जांभुळाचा पाला किंवा बीज पावडर. टीप: वरील उपाय हे सामान्य मार्गदर्शनासाठी आहेत. तुमची शुगर लेवल, वय, वजन आणि इतर आजार लक्षात घेऊन डायबेटॉलॉजिस्ट किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.